औरंगजेबाच्या कारभारावरून महाराष्ट्रात वाद निर्माण झालाय. यात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी औरंगजेब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा कारभार एकसारखाच असल्याचे विधान करून नव्या वादाला तोंड फोडले. हर्षवर्धन सपकाळ सर्वोदयी विचाराचे आणि मवाळ भूमिका घेणारे असे म्हटले जात होते, परंतु त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर धारदार शब्दांमध्ये हल्लाबोल केल्यामुळे आश्चर्य व्यक्त होतोय.
सांगा, हर्षवर्धन सपकाळनी वक्तव्य केले की देवेंद्र फडणवीस आणि अ, औरंगजेब यांची सारखीच सारखाच कारभार आहे, काय सांगत आहे?
हर्षवर्धन सपकाळांना कदाचित महाराष्ट्राच्या अ, या साधारणपणे कारभाराचा अंदाज नसावा आणि त्याच्यामुळे कदाचित त्यांनी हे वक्तव्य केले. आणि आपण काँग्रेसचं जर डी एन ए बघितलं तर सातत्याने नेहमीच पंडित जवाहरलाल नेहरूंपासून सगळ्यांनी तर औ- औरंगजेबाचाच उदो उदो केलेला आहे. त्या अबू आझमीनी औरंगजेब संद- संदर्भात वक्तव्य केलं होतं, त्याला मांडीला मांडी लावून हे लोक महाविकास आघाडीमध्ये बसतात. त्याच्यामुळे त्यांनी या संदर्भातलं बोलू नये. सर्वसामान्यांच्या हिताचं, सर्वसामान्यांच्या हक्काचं सरकार म्हणून हे सरकार ओळखलं जातं. माननीय फडणवीस साहेबांच्या माध्यमाने राज्याच्या मोठ्या प्रमाणात विकास होतोय. आज आपण बघतोय की दावोसमध्ये झालेले मोठ्या प्रमाणात जे करार आहे, त्याच्या माध्यमाने राज्याचं एक विकासाची फार मोठी गती माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये होत आहे. हे कदाचित त्यांच्या पोटात दुखत असेल, त्याच्यामुळे ही भूमिका त्यांनी घेतलेली आहे. आम्ही सगळेजण छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे, त्यांचे मावळे आहोत. ही खरं तर भगव्याची सरकार आहे.
Nilesh Pinjarkar, star Maharashtra news, Mumbai.